पुणे शहरामध्ये काल मुसळधार पाऊस झाला आणि त्याचा फटका पुणेकरांना बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आज पाऊस उघडून 12 तास झाले असले तरीही पुणे स्टेशन परिसरामध्ये सबवेमध्ये पाणी जमा झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. हीच परिस्थिती वाघोली, चंदननगर, लोहगाव या भागातही आज पाहायला मिळते. तर अनेक ठिकाणी झाडं जी आहेत ती पडलेली पाहायला मिळते. त्यामुळं या ठिकाणाहून जाणाऱ्या प्रवाशांना या सबवेच्या बाहेरूनच जावं लागतंय. तर अनेक दुकानदारांचं मोठं नुकसान जे आहे ते झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. काही दुकानदार आपल्याबरोबर आहे, आपण बातचीत करणार आहोत. मोठ्या प्रमाणावरती काल पाऊस झालाय, दुकानांमध्ये पाणी शिरले, हे दरवेळेस होतं.
हर साल, हर साल होता है ये. अभी तो पाऊस चालू भी नहीं हुआ है, अभी तो बारिश चालू भी नहीं हुआ है, ये तो प्रीपेड बारिश है. मानसून अभी तो चालू भी नहीं हुआ. अभी ये दो तीसरी बार है, ये हफ्ते में तीसरी बार है. ये 3 फीट 4 फीट पानी जो है उसके ऊपर चढ़ गया. हर साल का ये 15 साल 16 साल हुआ ये मार्केट बनने को, हर साल का ये लफड़ा है.
आता अजून पण पाणी आहे पालिकेचं.
नाही, पाणीचा नेहमीचा प्रॉब्लेम आहे सर. पण आता असं आहे आपल्या इथं रेल्वे जी अख्ख्या पूर्ण ड्रेनेज लाईन नाही, आपण रेल्वेवरनं अख्ख्या पाणी येत असती. म्हणजे आपण भुयारी मार्गात जसं ज्या पाणी यायचं ते सबब नुसतं रेल्वे आहे फक्त, बाकी दुसरा काही नाही. आणि ते रेल्वेच्यामुळं ते तिकडं काय भिंत पण आम्हाला बांधता येत नाही. महानगरपालिकेचा आणि रेल्वेचा हे आपसमध्ये समन्वय नाही आहे, त्यामुळे पाणी रेल्वेवरनं येतं आम्हाला.
रेलवे का पानी अलंकार टाकीज से सारा पानी इधर ससून रोड से सारा पानी घूम के, सारा पानी इसी अंडरग्राउंड के अंदर जो है पानी घूम के आता है. 4 फीट पानी कल जो है दुकान के अंदर था, 4 फीट पानी.
नक्की मोठ्या प्रमाणावरती पाणी जे आहे ते सबवेमध्ये जमा झालेलं आहे आणि प्रवाशांनाही या पाणी जमा झाल्याचा फटका जो आहे तो बसताना आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक प्रवासी सबवेच्या बाहेरून रेल्वे स्टेशनला जात आहेत. काही प्रवासी आपल्याबरोबर आहेत. पाणी जमा झालंय, त्रास होतोय का?
हाँ.
पाणी जमा हो गया है, तकलीफ हो रही है.
हाँ. हाँ ना, बहुत बारिश हो गई है, बहुत पानी है, टाइम बहुत हो रहा है.
आपण जर बघितलं तर अनेक प्रवाशांना याचा फटका जो आहे तो बसलेला पाहायला मिळतोय. त्यामुळं प्रवासी जे आहेत ते या पाण्यातून वाट काढताना आपल्याला दिसत आहेत. कॅमेरामन किरण काजवेसह सागर आव्हाड, saam TV.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.